नमस्कार. उरणमधील वीस वर्षीय तरुणी यशश्री शिंदेची हत्या झाली होती, आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु आता काही गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत. एक सी सी टी व्ही फुटेजसुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये यशश्री शिंदेच्या मागे जो आरोपी आहे दाऊद, तो पाठलाग करताना सुद्धा या सी सी टी व्हीमध्ये दिसत आहे. त्याचबरोबर काही रिपोर्टसुद्धा आलेले आहेत, पोस्टमार्टम रिपोर्टसुद्धा डॉक्टरांनी पुढे आणलेला आहे. हा सर्व प्रकार आपण आज पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. शवविच्छेदन करताना मृतदेहाची अवस्था पाहून डॉक्टरांनाही धक्का बसलेला आहे. यशश्री शिंदेचा मृत्यू कशामुळे झाला याचा रिपोर्ट समोर आलेला आहे. शवविच्छेदन करताना तिच्यावर बलात्कार आहे की नाही, झाला आहे की नाही याची खात्रीसुद्धा डॉक्टरांनी केलेली आहे. पण बलात्कार झाला नसल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. खून हा एकाच व्यक्तीने केल्याचं प्रथमदर्शनी रिपोर्टमध्ये समोर आलेलं आहे. दोन हजार एकोणीसमध्ये यशश्रीवर लैंगिक अत्याचार केल्याच्या आरोपाखाली याच व्यक्तीला म्हणजेच दाऊद या व्यक्तीला पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यामुळे तो जवळपास सहा महिने तुरुंगात होता. तुरुंगाबाहेर आल्यावर आल्यानंतर त्याने पुन्हा तिचा पाठलाग सुरू केला आणि तिचा कट काढण्याचं त्याने ठरवलं. आणि मृतदेह जेव्हा ताब्यात घेण्यात आला तेव्हा तरुणीच्या शरीरावर अनेक वारसुद्धा होते. आणि जेव्हा तो पाठलाग करत होता त्याचा C C T V footage आता समोर आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. नवी मुंबईतील पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक राजेंद्र कोते यांनी माहिती दिली की यशश्री शिंदे ही वाणिज्य शाखेची पदवीधर मुलगी होती. ती एका खाजगी कंपनीत डेटा डेटा काम करत होती, डेटा सायंटिस्ट म्हणून काम करत होती. गुरुवारी सकाळी ती मित्राच्या घरी जाते असे सांगून निघाली होती, पण रात्री उशीरपर्यंत ती घरी न परतल्याने कुटुंब चिंतेत होतं. त्यानंतर वडिलांनी पोलिसात तक्रार दिली. शुक्रवारी रात्री उरण पोलिसांनी एक मुलगी गंभीर अवस्थेत पडलेली असल्याची माहिती मिळताच प्राण्यांनी चावा घेतल्याचेही तिचा संपूर्ण चेहरा विद्रूप केला होता. भटक्या प्राण्यांनी तिचे मांस खाल्ले होते. कमरेवर आणि पाठीवर चाकूच्या जखमा होत्या. पोलिसांनी तरुणीचा मृतदेह मिळाल्यानंतर यशस्वीच्या कुटुंबियांना बोलावून तिचा मृतदेह ओळख पटवण्यास सांगितले. त्यानंतर तिच्या कपड्यावरून हा मृतदेह तिचाच असल्याचं हे समोर आलं. ड्रायव्हर असलेल्या दाऊद शेखने दोन हजार अठरामध्ये देखील यशश्री शिंदेला आपल्या जवळ ओढलं आणि दोन हजार एकोणीसमध्ये दाऊदने यशस्वीचे शारीरिक शोषण केल्याचा दावा केला होता. त्यामुळेच दाव दाऊदवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर तो सहा महिने जेलमध्ये होता.
तुरुंगातून बाहेर येताच दाऊद पुन्हा एकदा यशश्रीला संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होता अशी प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. त्यानंतर आता सी सी टी व्ही फुटेजसुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये दाऊद हा यशश्रीचा पाठलाग करताना दिसत आहे. हा सी सी टी व्ही समोर आलेला आहे की ज्यामध्ये Yashashree shinde ही रस्त्याने जाताना दिसत आहे. त्याचवेळी आरोपी दाऊद हा तिचा पाठलाग करत आहे. हा व्हिडिओ पाहून अनेक युजरांनी संतप्त प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. आरोपीला कठोरात कठोर कारवाई करा अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. दरम्यान यशश्री शिंदेच्या हत्येनंतर तिच्या कुटुंबियांना मोठा त्यांच्या कुटुंबियांनी मोठा आक्रोश करत आरोपी दाऊद याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा, तसेच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याला फाशी द्या अशी मागणी त्याच्या कुटुंबियांनी केलेली आहे. आरोपीसोबत आमच्या मुलीचे प्रेमसंबंध होते अशी खोटी माहिती पसरवली जात असून त्यामुळे आमची बदनामी थांबवा अशी विनंती यशश्रीच्या आई वडिलांनी केलेली आहे. तर आजचा संपूर्ण असा या केसचा अपडेट होता. समोर C C T V footage आलेला आहे, त्याचबरोबर पोस्टमार्टम रिपोर्टसुद्धा आलेला आहे, ज्यामध्ये बलात्कार झालेला नाही अशी माहिती सध्या समोर आलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.